नमस्कार मंडळी, उद्धव ठाकरे यांनी स्वतःला धक्का पुरुष म्हटलेलं आहे. वारंवार आपल्याला धक्के मिळतात आणि एकदाच आपण मोठा धक्का देऊ की या सगळ्यांचं नामोनिशान मिटून जाईल असं उद्धव ठाकरे मातोश्रीवर आलेल्या काही कार्यकर्त्यांच्या समोर बोलले. उद्धव ठाकरे स्वतःला जेव्हा धक्का पुरुष म्हणतात त्यावेळेस त्यांना नेमकं काय अपेक्षित असतं हे अद्याप त्यांनाच कळलंय का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला आज धक्क्यावर धक्के मिळतात. त्यांचे अनेक कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी उबाठा सेना सोडतायत आणि ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत चाललेले. परिस्थिती अशी आहे मित्रांनो की दर एक दोन दिवसाआड उद्धव ठाकरेचा अमुक अमुक शिंदे यांच्या शिवसेनेत गेला अशा बातम्या येत आहेत, ऑपरेशन टायगर बाबत बातम्या येत आहेत आणि हे सगळं असह्यपणे उद्धव ठाकरे बघतायत. खरं म्हणजे असह्यपणे बघतायत का हे म्हणणं फार धाडसाचं होईल, कारण उद्धव ठाकरेंना कळतोय की आपण जर यांना रोखलं नाही तर <clears throat> अशीच लोक इथून निघून जातील. पण प्रत्येक वेळेस उद्धव ठाकरे यांचा अहंकार आड येतो आणि त्याही पेक्षा आपण बाळासाहेबांचे सुपुत्र आहोत आणि त्यामुळे आपलं काम हे फक्त आणि फक्त हुकूम सोडणं आहे, कोणा कोणाची कोणाला मनवणं हे आपलं काम नाही किंवा जाऊ नको म्हणून सांगणं हे आपलं काम नाही असं त्यांना वाटतंय. आणि त्यामुळे आज उबाठा सेनेचं एवढं प्रचंड मोठं डिबॅकल होत आहे. हे सगळं होत असताना उद्धव ठाकरे मात्र आपण धक्का पुरुष आहोत असं म्हणतायत. आणि धक्का पुरुष म्हणजे नेमकं काय? कारण उद्धव ठाकरे यांनी निश्चितच धक्के दिले, पण त्या धक्क्यामध्ये तेच पूर्णतः वाहून गेले, तेच त्यांचाच पक्ष पूर्णतः नेस्तनाबूत व्हायच्या मार्गावर लागला. उद्धव ठाकरे जेव्हा जोपर्यंत युतीत होते, भाजप सोबत युतीत होते, तेव्हापर्यंत तोपर्यंत उद्धव ठाकरे यांच्या पक्षालाही एक वेगळा आयाम होता, अर्थ होता. पण त्यांनी ठरवलं की आपण शरद पवार यांच्यासारखं धक्का पुरुष व्हायचं आणि मग त्यांनी पहिला धक्का जर कोणाला दिला असेल तर तो भाजपला दिला.
दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सोबत युतीमध्ये उद्धव ठाकरे लढले आणि भाजप आणि अर्थातच शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची सेना या दोघांनाही बहुमत मिळालं होतं, महायुतीला बहुमत मिळालं होतं. पण उद्धव ठाकरे यांनी आकड्याचा गेम केला. असं म्हणतात की त्या अगोदरच त्यांनी शरद पवार यांच्याशी संधान साधलं होतं आणि आकडे तसे आले तर वेगळं व्हायचं हे ठरवलं होतं आणि ते त्यांनी तिथे पहिला धक्का दिला आणि ते शरद पवार यांच्या सोबत गेले. उद्धव ठाकरे वारंवार सांगायचे की मी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना वचन दिलंय, शब्द दिलेला आहे की एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेन, पण प्रत्यक्षात मात्र मुख्यमंत्री खुद्द अर्थ उद्धव ठाकरेच झाले. आता लक्षात घ्या की उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले, हा एक मोठा धक्का होता. आणि असे धक्के देत असताना काँग्रेस सोबत गेले, तो मोठा धक्का होता. असे धक्के देत असताना उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाचं भविष्य निश्चित करून ठेवलं होतं आणि ते भविष्य होतं की उद्धव ठाकरे आज ना उद्या आपला पक्ष खड्ड्यात घालणार. आणि नेमकं तसंच झालं. उद्धव ठाकरे यांनी आपला पक्ष खड्ड्यात घातला आणि तो खड्ड्यात घाल घालताना मग धक्क्यावर धक्के उद्धव ठाकरे यांना बसत गेले. आज उद्धव ठाक ठाकरे म्हणतात की मी धक्का पुरुष आहे, तेव्हा त्यांना अपेक्षित एकच गोष्ट आहे की मला वारंवार धक्के मिळतायत आणि या धक्क्यातून मी काही सावरलेलो नाहीये. आता हे सगळं बघताना एक गोष्ट उद्धव ठाकरे यांनी लक्षात ठेवली पाहिजे होती की कुठलाही राजकीय पक्ष, मग अगदी उद्धव ठाकरे यांचा असेल, हा त्या नेत्याच्या कर्तृत्वावर चालत असतो. बाळासाहेबांचं कर्तृत्व मोठं होतं म्हणून बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली. आज उद्धव ठाकरे यांचं कर्तृत्व त्या तुलनेत कुठे आहे? त्यांचा पक्षच फुटलेला आहे, अनेक लोक निघून गेलेली आहेत. अशा वेळेस सगळ्यात मोठा धक्का जर कोणी कोणाला दिला असेल तर तो उद्धव ठाकरे यांनी स्वतःलाच दिलेला आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मंडळी, आज तब्येत ठीक नाहीये आणि त्यामुळे आवाजात काहीतरी बदल झालेला असू शकतो. आज सकाळपासून खूप ताप, थंडी वाजून ताप येतोय. आता जरा बरं वाटलं तेव्हा हा व्हिडिओ करतोय. धन्यवाद.